नमस्कार मित्रांनो, <clears throat> आपण आज बघणार आहोत Instagramच्या खाली professional dashboard ह्या हे ॲप्लिकेशन काय येतं. हे बघा, professional dashboard हे कशामुळे येतं तर ते आपण बघूया. आपल्याला पहिलं स्टार्टिंगला जावं लागेल प्ले स्टोअरवरती. प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर Instagram अपडेटला आलेला आहे का बघा. जर तुम्हाला professional dashboard हा ॲप्लिकेशन आलेलं असलं तर ठीक आहे, आलेलं नसेल तर प्ले स्टोअरवरती जाऊन मॅनेज ॲपमध्ये जाऊन डिव्हाइसमध्ये जाऊन अपडेटला आलेलं आहे का चेक करा. अपडेटला माझं तर अपडेटला आलेलं नाही, कारण मी न्यूज हे घे बघा अपडेटला आलेलं आहे, अपडेट करूया. तर मित्रांनो, प्रोफेशनल डॅशबोर्डची पूर्ण माहिती काय आहे, तीस दिवसाचं, साठ दिवसाचं, नव्वद दिवसाची अशी पूर्ण ती अकाउंट आपलं किती रीचला गेला, नॉन फॉलोअर आणि फॉलोअर किती जणांनी पाहिले, किती जण आणि आपले दिवस तीस दिवसाच्यात किती फॉलोअर्स वाढले काय नाही, पूर्ण आपल्याला माहिती मिळून जाते. त्यासाठी तर एकच मिनिट आपल्याला वेटच करावं लागेल. Instagram माझा अपडेट होते. तर मित्रांनो, आपल्याला प्रोफेशनल डॅशबोर्डची पूर्ण माहिती आत्तापर्यंत आपल्याला माहिती नसेल, परत आत्ता आपण माहिती करून घेऊया. चला तर मित्रांनो, मग आता वेळ न घालवता आपण त्याची माहिती पूर्ण घेऊया. बघू शकता आता माझं Instagram अकाउंट ओपन झालेलं आहे. प्रोफेशनल डॅशबोर्डसाठी आपल्याला प्रोफाईलवरती जावं लागेल पहिल्यांदा. प्रोफाईलवरती गेल्यानंतर professional dashboard दिसेल. आता सध्या माझ्या अकाउंटची रीच सातशे चव्वेचाळीस रीच आहे लास्ट तीस दिवसाची. याच्यामध्ये आपल्याला बघायला भेटेल की अकाउंटची रीच किती गेलेली आहे, अकाउंट एजड किती झाली आहे, टोटल फॉलोअर्स किती झालेले आहेत, कंटेंट शेअर किती झालेले आहेत, आपल्याला सर्व ह्याच्यामध्ये बघायला मिळेल. चला तर मग बघूया. आपल्या ही अकाउंटची रीच झाली. अकाउंटची रीच बघा, सातशे एकवीस नॉन फॉलोअर्स आहेत, तेवीस फॉलोअर्स रीच झालेली आहे, म्हणजे टोटल आपलं सातशे चव्वेचाळीसला रीच गेलेली आहे. ह्याच्यामध्ये बघू शकता, ह्याच्यामध्ये ऑल आहे, ह्याच्यामध्ये फॉलोअर्स आहेत. आता इथं फॉलोअर्स बघा एकोणतीस रीलला आणि शॉर्ट्सला सतरा. नॉन फॉलोअर्स बघा आठशे त्रेसष्ट नॉन फॉलोअर्स आपले ते अकाउंटची रीच गेलेली आहे तिची. इथं बघू शकता आपण प्रत्येक व्हिडिओवरची किती रीच गेलेली आहे नॉन फॉलोअरची. इथं बघू शकता आपण नॉन फॉलोअर्सने यूज केलेले आहे. <clears throat> इथं बघा आपल्याला डिसेंबर एकतीस ते एकोणतीस जानेवारीपर्यंतची अकाउंटची रीच आहे.
इथं बघू शकता आपण प्रत्येकी एक एक व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला भेटेल की अकाउंटची रीच किती गेलेली आहे, काय नाही. इथं बघा, लाईक, शेअर, सेव्ह, कमेंट किती आलेले आहेत इथं सगळ्याला भेटेल आपल्याला. प्रूफ ॲक्टिव्हिटी, रील आपण किती बूस्ट केली, रील केलेली आहे ते आपल्याला बघायला भेटेल. तसं तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच नवीन नवीन माहिती मी आपल्यासाठी आणत जाईल. बेल आयकॉन पण प्रेस करा. Thank you. नमस्कार.